श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 19 फेब्रुवारी 2024, माघ शुक्ल दशमी. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तारखेनुसार जयंती आहे. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या मृगशीर्ष नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आज व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण आहे. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तीचा अंदाज आल्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नये. कार्यक्षेत्रामध्ये आज वाढ संभवते. हितशत्रूंच्या कारवायाही वाढण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा आहे. चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण आज तुम्हाला आर्थिक स्थिरता प्रदान करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही प्रयत्न करत होतात, कर्ज प्रकरणे मंजूर करण्यासाठी जर तुम्ही काही प्रयत्न करत होतात, जुनी येणी वसूल करण्यासाठी तुमचे प्रयत्न असतील तर आज त्या सर्व गोष्टींचा तुम्ही पाठपुरावा करावा. आजचं ग्रहमान हे तुम्हाला या दृष्टीनं अनुकूलता प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. सर्वांच्या सहकार्यानं आज तुम्ही प्रसंग आणि परिस्थितीवर मात करू शकाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. मृगशीर्ष नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरता, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्हाला फसव्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये किंवा कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करू नये. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत. वाहनं जपून चालवावीत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी सहाय्य करणार आहे. व्यवसायानिमित्त किंवा नोकरीतील काही जबाबदाऱ्यांनिमित्त आज तुम्हाला प्रवासाचे योग संभवतात किंवा त्या दृष्टीनं तुम्ही नियोजन तरी कराल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचा मान सन्मान वाढवणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला घेता येतील. सार्वजनिक जीवनामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. मित्रांच्या गाठीभेटीमुळे आजचा दिवस आनंदी जाईल.
कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. राहत्या घराशी निगडीत समस्या सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. नवीन घर विकत घेणे, जुन्या घरामध्ये काही बदल किंवा रिन्युएशन करणे, त्याचबरोबर गृह उपयोगी वस्तूंची खरेदी करणे या सर्व कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये आज तुम्हाला नवीन संधी प्राप्त होतील. आजचा दिवस स्थिरतेच्या दृष्टीनं तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आज तुमच्या आर्थिक समस्या सुटतील. गुंतवणुकीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुम्ही सहभाग ठेवावा. विपरीत परिस्थिती हाताळण्यामध्ये आज तुम्हाला त्यामुळे यश येईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता आणि सौख्य देणार आहे. त्यामुळे तुमचा आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. विपरीत परिस्थितीवर आज तुम्हाला मात करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही कार्यक्षेत्रामधील मोठ्या अधिकाऱ्यांसाठी आजचं ग्रहमान हे सावधपणे निर्णय घेण्याचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला साडेसातीची तीव्रता कमी झाल्याची जाणीव करून देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा विशेष महत्त्वाचा जाईल. गेल्या अनेक दिवसांपासून जी प्रलंबित कामं होती ती पूर्ण करण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. नवीन वस्तूंच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. ज्या मंडळींचे परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय आहेत अशा मंडळींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला उत्तम साथ देणार आणि तुम्हाला नवीन संधींचा लाभ देणार आहे. विद्यार्थी वर्ग आणि गृहिणी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं.